एकाला आवाज दिला, ओ जय भीम. माझे बाबा म्हणायचे, अरे बाबा काय करतो काय? जय भीम हा फार आदरानं आणि सन्मानानं घेणारं नाव आहे. जय भीम ये बात. आ, इथे मी काय बोलू आता, इथे शब्दांचा आणि शेरो शायरीचा इथे जो आज खेळ रंगलाय त्या निवेदकांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. त्याचबरोबर प्रीतमजी असतील, विजय गरजावकर असेल, आता येणारा अमोल असेल, मस्के असतील, अजून मला त्या गायकांची नावं I am so sorry मला माहीत नाही, अमित पगारे असतील, त्याचबरोबर डॉक्टर प्रतिभा आमच्या वाघमारे असतील, स्वाती असेल, या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या. बाबांचा उल्लेख केला आणि तर बाबांच्या गाण्यापासूनच मी सुरुवात करीन. जो महाडचा तुम्ही सत्याग्रह पाहिला असणार आणि त्या सत्याग्रहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चित्रपटामध्ये ओळी आहेत ज्या नामदेव ढसाळांनी लिहिलेत. आजकाल विचारतायत कोण नामदेव ढसाळ, तर नामदेव ढसाळ त्यांना माहीत नसतील तर त्यांनी माहीत करून घ्यावे. आणि हे नामदेव ढसाळांचे शब्द आहेत. चाल अमर हळदीपुरांची आहे असं तुम्हाला वाटेल, पण ही चाल बाबांनी तिथल्या तिथे त्या स्टुडिओमध्ये वन टेक गायलेली ही चाल आहे. आपण ऐकूया. अन भीमाईच्या वासराचा, रामजीच्या लेकराचा, पायगुण असा भारी, जागा केला जगजेठी, झाला उजेड अन त्याला अन दुबळा बळ, अन घुंगराची जन्मला हे जन्मला जन्मला बाळ भीमाईच्या पोटी. खरंच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत नामदेव ढसाळांसाठी. म्हणजे अनिताजी शिंदे यांच्याकडनं ही धम्मभेट आलेली आहे. मी गीत गाण्याआधी हे गीत लिहिलंय प्रतापसिंग बोधडे यांनी, पण त्याच्या आधीच्या ज्या चार ओळी आहेत त्या लिहिल्यात विठ्ठल उमप यांनी. मी त्या आधी ओळी ऐकवतो आणि मग गाणं ऐकवतो. की हिंदवीसाठी इथे झुंजला छत्रपती शिवराणा, की हिंदवीसाठी इथे झुंजला छत्रपती शिवराणा, दलितासाठी निर्भय लढला भीमाईचा भीमबाणा. पळा पळा यवना कापिले, पळा पळा यवना कापिले, पळा पळा यवना कापिले भवानी तलवारीने, आणि महा महापंडिता चोपिले भीमाच्या लेखणीने. शिवरायाने शिवरायाने मानाचा तो भगवा उंचविला, शिवरायाने मानाचा तो भगवा उंचविला, अन भीमरायाने अशोक चक्रा गगनी फडकविला. की दोनच राजे, की दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, की दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर,
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, त्या रायगडावर
एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर,
टाळ्या. जरा ऑडियन्स ऑडियन्स.
हा हा, क्या बात है. खऱ्या अर्थानं जयंती असल्यासारखं वाटतं. थोडं कीबोर्ड कमी करा. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला.
दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला.
माडी घोषित केला, माडी घोषित केला.
हो, रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला.
आणि दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला.
माडी घोषित केला, माडी घोषित केला.
असे नरमणी दोन शोभने हो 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 असे नरमणी दोन शोभने दोन्ही वीर बहादर. असे नरमणी दोन शोभने दोन्ही वीर बहादर. एक त्या एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. सगळे गाऊ शकता. हो, शिवरायाने रयतेचा तो न्याय निवाडा केला.
न्याय निवाडा केला, न्याय निवाडा केला.
हो, शिवरायाने रयतेचा तो रयतेचा तो न्याय निवाडा केला. शिवरायाने रयतेचा तो न्याय निवाडा केला.
न्याय निवाडा केला, न्याय निवाडा केला.
आणि तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला.
घटनेमध्ये आला, घटनेमध्ये आला.
ही घटना ज्या बाबासाहेबांनी लिहिली, दोन वर्ष अशी सतत ही सुरू होती घटना. अनेक काही आजारी पडले, काही सोडून गेले, काहींनी राजीनामा दिला, पण शेवटपर्यंत बाबासाहेब वो डटके रहे. कारण त्यांना फक्त बहुजनांचा उद्धार नव्हता करायचा, त्यांना या देशाचा उद्धार करायचा. आपण बहुजनांचे किंवा शिवाजी महाराज यांचे किंवा ज्योतिबा फुले अजिबात नाही. खऱ्या अर्थानं देशभक्त जर कोण असतील तर डॉक्टर भीमराव आंबेडकर असतील. कि कोर्ट में बहुत देखे, कोर्ट में बहुत देखे, ऐसा प्लीडर हो नहीं सकता. अगदी दोन मिनिटावर फाशी सोडवणारे माझे बाबासाहेब आंबेडकर. की कोर्ट में, मी आता परत एकदा बाबासाहेबांच्या घरी जाऊन आलो, लंडनला जाऊन आलो मी. मला वाटतं दुसऱ्या वेळा मी जाऊन बाबांच्या त्या घराला स्पर्श करून आलो. मला असं वाटतं आपण जर काश्मीरला जाऊ, आपण जर व्हिएतनामला जाऊ, आपण सिंगापूरला जाऊ, तर मला असं वाटतं आपल्या मुलांना एकदा घेऊन डॉक्टर भीमराव आंबेडकरांच्या त्या घरात जाऊ, जिथे बावीस एकोणीसशे बावीस तेवीसच्या दरम्यान बाबासाहेब शिकले. एका पावाच्या तुकड्यावर बाबासाहेबांच्या पावन पदस्पर्शानं ती लायब्ररी उघडली जायची सकाळी आणि बाबांच्या पावलानं ती लायब्ररी बंद व्हायची. तुम्हाला माहीत नसेल तर पंचेचाळीस मिनिटं लागतात. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये बाबाचा तो अर्धकृती पुतळा अजूनही आहे. मी तोही बघून आलो, तोही सलाम करून आलो बाबांना. म्हणजे जगात म्हणजे जे जे शिकायला जातात आधी बाबांना नमन करतात आणि मग लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये जातात. इतका उच्च कोटीचा आमचा बाबासाहेब. कि कोर्ट में बहुत देखे, ऐसा प्लीडर हो नहीं सकता. प्लीडर यानी वकील. कि कोर्ट में बहुत देखे, ऐसा प्लीडर हो नहीं सकता. अरे भैया डॉक्टर बहुत देखे, बहुत. अरे भैया डॉक्टर बहुत देखे, विद्या का डॉक्टर हो नहीं सकता, तो नेक और ईमानदार लीडर हो नहीं सकता और दुनिया में दूसरा अंबेडकर हो नहीं सकता. शिवरायाने रयतेचा तो न्याय निवाडा केला,
न्याय निवाडा केला, न्याय निवाडा केला.
आणि तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला.
घटनेमध्ये आला, घटनेमध्ये आला.
प्रताप सिंगा परंपरेला प्रताप सिंगा परंपरेला दोघे मारती ठोकर. प्रताप सिंगा परंपरेला दोघे मारती. एक त्या एक त्या मजा नाही, मला ऐकू येत नाही.
अशी पाडू नये. एक त्या एक त्या थांबा थांबा, तुम्ही खूप छान वाजवता, सुंदर तिरकीट. या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या. म्हणजे मला त्याला गप्प बसवायचं होतं म्हणून मी टाळ्या सांगितलं. एक त्या असं कसं असं कसं होईल? एक त्या एक चौ एक त्या एक चवदार तळ्यावर
एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार मळ्यावर.
एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, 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 एक चवदार तळ्यावर.
धन्यवाद.